तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं जे पोर्टल आहे ज्यावर आपण अर्ज भरले आणि आता सुद्धा आपण आपले अर्ज त्या ठिकाणी चेक करू शकतो. आपले अर्ज अप्रूव्ह वगैरे झाले, डिसअप्रूव्ह झाले, ते त्या ठिकाणी दाखवण्यात येते. पण बघा, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर दोन मोठे आणि जबरदस्त या ठिकाणी अपडेट आलेले आहे. एक जे अपडेट आहे त्यापैकी एक खूप जास्त वाईट अपडेट महिलांसाठी आहे आणि महिलांचं त्या ठिकाणी खूप जास्त नुकसान होणार आहे. ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरले आणि त्यांचे अर्ज अप्रूव्ह सुद्धा झाले. आणि दुसरी जी अपडेट आहे, दुसरं जे ऑप्शन आहे या ठिकाणी, ते ऑप्शन महिलांसाठी, सर्वच महिलांसाठी कामाचा ठरणार आहे. आणि ज्या महिलांना अजूनपर्यंत एकही रुपया मिळाला नाही, कमी पैसे मिळाले, त्यांचे पैसे फेल झाले, त्या महिलांसाठी हे ऑप्शन महिलांसाठी खूप जास्त उपयोगी असणार आहे आणि खूप मोठी प्रॉब्लेम त्या महिलांची या ठिकाणी दूर होणार आहे. असे दोन ऑप्शन, दोन बटन या ठिकाणी आता तुमच्या पोर्टलवर तुमच्या अर्जावर लावण्यात आलेले आहे. तर बघा, या अपडेट बद्दल पूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा, सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी जे ऑप्शन आलेले आहे ते ऑप्शन तुम्हाला तुमच्या अर्जावर जाऊन चेक करायचे आहे. जर तुमच्याजवळ I D आणि पासवर्ड टाकून तुम्ही स्वतः अर्ज भरला असेल किंवा तुम्ही तुमचा अर्ज अंगणवाडी सेविकेकडे, आशा सेविकेकडे, आधार केंद्रावर किंवा दुसऱ्या कोणत्या व्यक्तीकडे जर भरला असेल तर त्या व्यक्तीला तुम्हाला भेटायचं आहे. त्यांना सांगायचं आहे की आमचा I D password टाकून आम्हाला आमचा अर्ज चेक करून द्या, म्हणजे आम्हाला हे दोन ऑप्शन आमचे पाहता येईल, आम्हाला हे ऑप्शन आले आहे का. तर बघा, सर्वात आधी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, तुमचा I D आणि पासवर्ड तुम्हाला लॉग इन करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा अर्ज ओपन करायचा आहे. अर्ज ओपन केल्यानंतर सर्वात आधी आपल्याला अप्रुव्हलचं बटन त्या ठिकाणी दिसत होतं. त्यानंतर आपला फोटो, आपली पूर्ण माहिती त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत होती. पण आता या ठिकाणी एक ऑप्शन आलेला आहे संजय गांधी निराधार योजना, एक ऑप्शन आलेला आहे संजय गांधी आणि दुसरं ऑप्शन आलेलं आहे पेमेंट. तर बघा, सर्वात आधी तुम्हाला या ठिकाणी चांगली बातमी मी सांगतो, कारण पेमेंटचं ऑप्शन या ठिकाणी आलेलं आहे आणि आता तुम्ही तुमचं अडकलेले पैसे, तुम्हाला किती पैसे मिळाले, आतापर्यंत तुमच्या खात्यामध्ये किती पैसे आले, कोणत्या बँकेत गेले, त्याची तारीख काय, तुमचं पूर्ण नाव या ठिकाणी तुम्हाला पेमेंट बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पूर्ण डिटेल त्यावर मिळणार आहे. त्या महिलांना अजूनपर्यंत एकही रुपया मिळाला नाही किंवा कमी पैसे आले तर त्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे का आले नाही असा प्रश्न सुद्धा भरपूर महिलांच्या मनात आहे. तर आता तुमच्या प्रश्नाचं पूर्ण उत्तर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही जर तुमच्या अर्जावर असलेल्या पेमेंट बटनवर क्लिक केलं, त्यानंतर तुम्हाला तुमच्या बँकेचं नाव, तुमचा अर्ज क्रमांक, तुमचं पूर्ण नाव आणि तुमचं पेमेंट जर सरकारने पाठवलं आणि जरी तुम्हाला पोहोचलं नाही, तुमच्या खात्यात जरी ते पोहोचलं नसेल तरी त्या ठिकाणी कारण लिहून येईल की तुमच्या खात्यामध्ये पैसे टाकण्यासाठी काय अडचण झाली, रिमार्कमध्ये त्या ठिकाणी लिहून येईल आणि ट्रान्झॅक्शन फेल असं त्या ठिकाणी दाखवण्यात येईल. म्हणजे तुम्हाला कारण सांगण्यात येईल की तुमचे पैसे कुठे अडकले, सरकार टाकू का शकले नाही. आणि त्या ठिकाणी जर पेडचं ऑप्शन दिसत असेल तर समजायचं की तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पैसे पोहोचलेले आहे आणि ज्यांना पेडचं ऑप्शन आहे त्यांना त्यांची पूर्ण डिटेल त्या ठिकाणी दिसून येणार आहे. तर बघा, आता वाईट बातमी आणि संजय गांधीचं जे ऑप्शन आलेलं आहे त्या ठिकाणी ग्रीन बटन आणि रेड बटन या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी जर ग्रीन बटनवर यस लिहिलेलं असेल आणि रेड बटनवर नो लिहिलेलं असेल तर त्याचा अर्थ काय, हे तुम्हाला आता समजून सांगतो. तर बघा, ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरताना ज्या महिला आधीपासूनच संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत होत्या, आता त्याच महिलांना फक्त या ठिकाणी संजय गांधीचं यस बटन आलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ काय, तर आता त्या महिलांना या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ कधीच मिळणार नाही. त्यांच्या खात्यामध्ये यानंतर आता पैसे येणार नाही. जरी त्यांच्या खात्यामध्ये आधी पंधराशे, तीन हजार असे सात हजार पाचशे रुपये पूर्ण आले असतील तर यापुढे डिसेंबर महिन्याची रक्कम सुद्धा आता त्या महिलांना मिळणार नाही. ज्या ज्या महिलांच्या अर्जावर ग्रीन कलरचं यस असं बटन आलं असेल, ज्या महिलांच्या अर्जावर रेड बटन मध्ये नो बटन आलं त्या महिलांना काळजी करण्याची काहीच कारण नाही. त्यांचे पैसे जर आले नसेल तर पुढच्या टप्प्यात त्यांचे पूर्ण पैसे मिळतील. आधार सीडिंग डीबीटी ऍक्टिव्ह झाल्यानंतर ते पेमेंटमध्ये तुम्ही चेक करू शकता, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम होणार नाही. पण ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असताना ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरला, आता त्या महिलांना यापुढे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजे आधी पंधराशे मिळत होते, पण आता त्यांना एकवीसशे रुपये मिळणार नाही. पैसे जर काहीच आले नसेल तर यापुढे सुद्धा एकही रुपया मिळणार नाही. आणि जे काही त्यांच्या खात्यामध्ये आधी पैसे आले असेल तर ते पैसे सुद्धा त्यांच्याकडून वसूल केले जाऊ शकतात. तर बघा, तुम्ही सुद्धा लगेच ऑप्शन चेक करा. तुमच्या अर्जावर जर ग्रीन बटन आलं असेल तर तुम्हाला सुद्धा आता पैसे मिळणार नाही. आता हे बटन तुमच्या खात्यावर आलं की नाही, तुमच्या अर्जावर आलं की नाही, तुम्हाला लॉग इन करून चेक करायचं आहे. स्वतः अर्ज भरला असेल तर मोबाईलवर लॉग इन करा, बाहेर कुठे अर्ज भरला असेल तर त्या ठिकाणी चेक करून घ्या. तर बघा, आता ग्रीन बटन कोणाच्या अर्जावर येणार आहे? ज्या महिलांनी संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असताना सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरला. कारण अर्ज भरताना सुद्धा हे ऑप्शन आलं होतं की जर तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ घेत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही नमूद करा की कोणत्या योजनेचा लाभ घेत आहे. तर हे भरपूर महिलांनी या ठिकाणी अर्ज भरला. तर आता संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना या योजनेचे यानंतर पैसे मिळणार नाही, कारण त्यांच्या आता अर्जावर यस बटन आलेला आहे, हिरवं बटन आलेलं आहे. ज्या महिलांना अजूनपर्यंत रेड बटन आहे त्यांनाच आता त्यांच्या खात्यामध्ये पूर्ण पैसे मिळणार. जर तुम्हाला अजूनपर्यंत पैसे आले नसेल, तुमचे पैसे अडकले असेल तर पेमेंट बटन तुम्हाला दिलेलंच आहे. त्या पेमेंट बटनवर क्लिक करून तुमची अडचण काय आहे, कुठे तुमचे पैसे अडकले हे तुम्ही माहीत करून घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला समोर तुमच्या बँकेमध्ये काय अपडेट करायचे आहे, काय लिंक करायचं आहे, केवायसी करायचं आहे, डीबीटी आधार सीडिंग करायचं आहे, हे तुम्हाला पूर्णपणे माहीत होईल. तर बघा, वाईट बातमी आहे, काही महिलांसाठी वाईट बातमी आहे, तर काही महिलांसाठी या ठिकाणी चांगली बातमी सुद्धा आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.